मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यानंतर निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटले होते. अशातच देशमुख त्यांची हत्या करतानाचे फोटो समोर आल्यानंतर राज्यातील वातावरण पेटले. त्याचे पडसाद आता नवी मुंबईत सुद्धा उमटले आहेत. घडलेल्या प्रकरणाचा Republican Party of India Athawale गटाकडून वेगळ्या प्रकारे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी RPIचे ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव यांनी या हत्यामधील मुख्य आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदारे, प्रतीक घुले, सिद्धार्थ सोनवणे यांचा ऐरोली रेल्वे स्टेशन व बस स्थानक येथील सार्वजनिक शौचालयामध्ये पोस्टर लावून जाहीर निषेध व्यक्त केला आहे. तसेच या नराधमांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी व सरपंच सतीश देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी करत घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नवी मुंबई जिल्हा निरीक्षक सिंद्राम आहोळ व जिल्हाध्यक्ष नवी मुंबई युवक आघाडीचे यशपाल आहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव, दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, माथाडी जिल्हाध्यक्ष बाळू गायकवाड, वाहतूक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, युवा कार्यकर्ते प्रतीक सुतके, स्वप्नील मोहिते व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्यांच्या विरोधात आज आम्ही एक नवीन मोहीम घेतलेली की ह्यांनी ज्या प्रकारे त्यांचा टॉर्चर केला असं बोलू शकतो किंवा ज्या प्रकारे त्यांची वागणूक दिली, त्यासाठी आम्ही आज ह्यांचे फोटो छापून सार्वजनिक शौचालयामध्ये त्यांना मूत्र विसर्जन करण्यासाठी त्यांचे फोटो टॉयलेटमध्ये लावलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा निषेध आम्ही आज व्यक्त करतोय आणि या सर्वांना फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
आज आम्ही या ठिकाणी आदरणीय आमचे ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीकजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे नवी मुंबई जिल्हा युवा अध्यक्ष आदरणीय यशपालजी ओळ साहेब, तसेच महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय सिद्धरामजी ओळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ऐरोलीमध्ये हा संतोष देशमुख यांच्या जे मारेकरी आहेत, जे हत्यारे आहेत, असा त्यांचा जो अमानुषपणे मृत्यू केलेला आहे, अशा या हत्यारांच्या विरोधात आम्ही आज आंदोलन म्हणजेच या सार्वजनिक शौचालयामध्ये मूत्र विसर्जनासाठी लघुशंकाच्या ठिकाणी त्यांचा फोटो लावून आज आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत.
अमोल कांबळे, जनशक्ती, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.